फक्त आपल्याला येते, जामला येते, आमला येते असं नाही. रसाच्या फळाला, फक्त रसाच्या फळाला. डेटाच्या याच्याला उभं नाही, पुढच्या याच्याला उभ्यावर टोकाटोली मागे पुढे केलं चालला कापतो. छाल कापल्यानंतर हे चार बेडचं मिशन आहे. चार बेड कंप्लीट मध्ये गोल गोल फिरवत आत घाला, उगाच फिरवा. रस आपला तयार आहे याच्यामध्ये. असं धरा, या दोन बोटांना उगाच लिंबाला असं करा. कचरा बिया कडू काय येणार नाही, फक्त आंबट पाणी पिऊ शकता. या ग्लासला नाही पाहिजे रस तर टुवा. जेवताना पाहिजे आपल्याला, जेवताना पाहिजे लिंबाचा रस. मराठ्याला कुठं पण जावा पाहिजेच पाहिजे. असं खाली दोन बोटात दाबा. दोन कचरा आले, तीन कचरा आले, केवढं पाहिजे रस टुवा. सगळा रस पाहिजे, सगळा रस काढून घ्या. एक एक ड्रॉप मध्ये काढून घ्या, सगळा रस काढून घ्या. पन्नास रुपयाला दोन्ही आहे, लहान मोठं दोन्ही आहे, चौदा पन्नास रुपये. असं पूर्ण सगळं रस आलं, ओढून बाहेर काढलं, ओढून बाहेर काढलं. याच्यामध्ये काय आहे? कचरा बिया कडू सगळा आतूच, काहीच राहणार नाही बाहेरच्या ह्याच्याला. काय याच्यामध्ये पन्नास रुपयाला दोन्ही आहे, लहान मोठं.